चांगलं हर हर.
चांगला बोल.
चला मंडळी निघालो शिखरावरती. ही बघा आमची मंडळी केवढी आहेत. अख्खा रावडल गाव, हे सगळे रावडल गावातली परत आमची. आगमन थोडं थोडं झालं आहे आता. सकाळपासून पाऊस नव्हता, आता थोडा पाऊस येतोय. बघूया, भिजायची मजाच वेगळी असते गावी. हर हर महादेव महादेव सांग मला
गणपती बाप्पा
मोरया मोरया जय.
मूर्ती उंदीर मामा की
तर मंडळी ही सर आपली रावडलची आहेत. रावडलकर रावडलकर नाद करती काय? तर मंडळी 3 बॉल 2 पाहिजे आता. तर मंडळी आम्ही विन झालाय.
जरा दम खाऊ दे.
तर मंडळी जेव्हा आपण आलो शिखरावरती, ही तार बघा इथे. तर मंडळी आपण असं डायरेक्ट वर चढलो आणि डायरेक्ट आपल्याला खालती उतरायचं डायरेक्ट. हे बघा बोल
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही शिखरावर आलो खेळायला. आता आम्ही खेळायला सुरुवात करणार आहोत. इकडे पहा.
इकडे पहा मंडळी. तर हे आम्ही हे ग्राउंड आम्ही घेतलंय. हे बघा ह्या साईडला, त्या साईडला मोठा ग्राउंड होता, तिकडे गेलो होतो आम्ही, पण तिकडे काय मंडळी आले त्याने घेतला. हो, ह्या साईडला अर्धे मंडळी खेळत आहेत, त्या साईडला पण आहेत, ह्या साईडला पण आहेत. तर मंडळी आता सर्व खेळ खेळायचे आपण. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. हे बघा, हे बघा ते बॉल मारतात जोरात जोरात, बॅट बॉल खेळतायत. तर खेळूया आता आपण पण मंडळी. मस्त वाटतंय खूप. तर असेच कोकणातील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मंडळी. चला मंडळी 1:30 वाजलेत, जेवायला या. तर बघा सारूने जेवण आणलंय, इकडे बसलेत मंडळी, सर्व जेवायला बसलेत. तर मंडळी हे बघा आम्ही काय आणले, साबुदाणा वडे आणलेत. दादा गजा गजाने कांदा पाहिजे, विवेक अंक्या.
काय ना
तर मंडळी या जेवायला या. हे बघा इकडे अर्धे मंडळी बसले आपले जेवायला बसलेत.
ती चटणी नाही.
कांदा जेवायला, बटाट्याची भाजी, चपाती, पुरी, बटाट्याची भाजी.
जेव्हा या. साबुदाण्याची पण दाखव पण या इकडे. इकडे पण आहे, इकडे पण आहे. इकडे पण आहे, इकडे पण आहे.
चला मंडळी, जेवण वगैरे झालं आपलं, आता आपण खेळूया क्रिकेट. हे बघा, खेळूया आपण क्रिकेट आता मंडळी.
घे राव, तुला कोण कोण पाहिजे? ये दे कोण पण, पैशाचे गेलूया. हेल्मेट फुटला.
टीमचं नाव हां हा.
चांगल्या बोले कू आणि भोंगल्या बोले ऊ.
तर मंडळी टॉर्च उडला आता.
डार्क बघ.
ए नाही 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 नाही, उभा आहे, उभा आहे. ए उभा आहे, उभा आहे, उभा आहे.
बघा वरती उडव.
तर टॉर्च
काटा काटा आहे.
तर मंडळी आमची फिल्डिंग आले, तर आम्ही जातो फिल्डिंग करण्यासाठी. हे बघा आमची टीम. तर मंडळी आता फिल्डिंग करतोय मी. चला.
सो गाईज, आता मॅच चालू झाली आहे. त्यांचे प्लेअर लागलेले आहेत समोर, आमचे प्लेअर तर आता उभे आहेत सर्व. बघा, बघू शकता तुम्ही आमचे.
हा आमचा प्रथमेश ठाकरे.
हां,
डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट. आयकॉन.
हे आमचे सर्व प्लेअर उभे आहेत, बॅट्समन हे ते बॉलर.
हा पहिला चेंडू.
पहिला चेंडू नो बॉल.
आणि विकेट काढायला ना कधी पुढे जात आहे.
त्यामुळे साहिलकडनं काय अपेक्षा ठेवू शकत नाही आणि पहिलाच बॉलात नो बॉल.
क्लोज एकदम.
झुमिंग होत आहे, पण काय झुमिंग नॉर्मल झुमिंग नाही. हा दुसरा बॉल, कॅच सुटली, कॅच सुटली, कॅच सुटलेली आहे. या कारणाने शानदार कॅच सुटलेली आहे. रोशन बाईकरकडनं शानदार कॅच सुटलेली आहे. रोशन बाईकरकडनं शानदार कॅच सुटलेली आहे.
तू लय उशीर चालू करतोस.
सो आउट नाही तरी चिडतात बघा. हे बघा, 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 हे चिडा जात हे पोरे, हे शानदार पोरे अशी करतात बघा, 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 भांडण झाली इकडे, मारू नको, मारू नको. ए होय होय,
गोटे अंपेर जाऊ काय?
रोहित मांडवकर भांडत आहे आमच्यासाठी बॅटिंग देणार. हे बॉल आलेला आहे, दुसरा चेंडू आला आहे, नो बॉल. कसला लागले का हवेत नाही तोच काय.
तर मंडळी आता आमची फिल्डिंग झाली आहे, तर आमची बॅटिंग आहे. हे बघा, ग्राउंड बघा, कोणती ढग बघा. पण अंक्या बॅटिंग करतोय, अंक्या बॅटिंग करतोय आणि राहुल आहे आणि बॉलिंग महेश करतोय. पाय टाकला, पाय टाकला, पाण्यात पाय टाकला. हे बघा मंडळी, गजा हे सर्व इकडे बसली. हे बघा भांडण बघा मंडळी, चिडतात बघा इथे, चिडतात बघा इथे. तर मंडळी आणखी आवड झाला पहिल्याच बॉलामध्ये. मंडळी आता प्रणय करतोय बॅटिंग.
हो भरपूर बरं आहेत. आता पण
वाईट आहे, वाईट आहे.
वाईट आहे. तर म्हणजे 6 बॉल 7 रन पाहिजे. वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट. वाईट आहे, वाईट, वाईट, वाईट आहे, वाईट आहे.
अरे ऐक, तो असा होता बोल.
तर म्हणजे 4 बॉल 2 रन पाहिजे. बघा आता आम्हाला जिंकण्यासाठी 4 बॉल 2 रन पाहिजे. बघूया काय होतंय. तर म्हणजे 3 बॉल 2 पाहिजे आता. 3 बॉल 2 रन पाहिजे. बघूया काय होतंय.
तो साक्षा उभा आहे केलीचा बाण.
ए सचिन टाइमपास होतो यार.
धाव, दोन धाव, दोन धाव, दोन धाव, जिंकला जिंकला जिंकला. तर मंडळी आम्ही विन झालाय. तर अशी मजा फक्त कोकणामध्ये येते मंडळी. नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा चाईल, हे बघ गजेंद्र
मी हरलो, आमची परत बॉलिंग आहे.
आणि आम्ही जिंकलोय मंडळी. आमची परत बॅटिंग.
तोच नाही बॅटिंग आहे बोललोय. नंतर कधी, नंतर कधी?
थांब, दम खाऊ दे जरा, दम खाऊ दे.
नाही तो उचलत एवढा.
तर मंडळी बघा, ही अशी मजा फक्त आमच्या कोकणातच येते. हे बघा. तर मंडळी हे बघा काय हाल केलं माझं, बघू शकता. पूर्ण चिखलात मला मागवून टाकले. हे बघा दादा पण बघा
टाका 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 परत टाका.
सर्व चिखलात मागले. बघा रोशन, रोशन पण चिखलात मागलाय. मंडळी ही अशी मजा फक्त कोकणामध्येच येते. ऊन पण बघा किती कडक पडला एकदम. इकडे सर्व ढगं गेले वरती. सूर्य बघा इकडे कुठे आला, उंचावरती आलाय. हे बघा. तर मंडळी 3:30 वाजलेत. बघूया अजून खेळ चालूच आहे आपला, मजा येते, लय मजा.
तर मंडळी त्याला वरती जाऊन येतोय, तर वरतून व्हिडिओ काढू आपण. सर्व खालती आहेत, आपण वरती निघालोय. माझ्यासोबत बघा कोण आहे, श्रेयस. तुम्ही याला ओळखत असाल आपला श्रेयस, आणि बारकी बाई आपल्यासोबत. तर आता आपण जातोय वरती, जरा व्हिडिओ वगैरे काढूया वरतून. तर मंडळी बघा इकडून बघा, इथून पूर्ण दिसतो आंबोलीचं धरण. आणि इकडे सर्व खेळतात मंडळी. हे बघा इथून व्ह्यू बघा कसा दिसतोय. समोरचे गाव पण बघा इथून मस्त दिसतं. त्या साईडला ऊन पडतो, या साईडला बघा सावली आहे. हवा पण खूप चालते. त्या साईडला पाऊस पडतोय. हे बघा
येतोय
मग येईल इकडे ना, पण हवा त्या साईडची झाली,
तरी पण येईल बारीक.
तरी पण सांगता येत नाही, पडते या साईडलाच येत आहे.
दिवसभर पाऊस ना.
हो पाऊस पण नाही पडला दिवसभर आज, नुसती हवाच चालली. आज बघा काय केलं, तर कपडे चिखल विकल लावून टाकला. तर उचललं मला डायरेक्ट डबक्यात चिखलात टाकून दिला. हे बाय पण कसं वाटतंय बघा, एक नंबर. पाऊस पडतोय ना
झापडे आहेत का तुमच्या त्या?
त्या साईडला, म्हणजे रायगड दिसतो, पण इथून बघा दिसत नाही, कारण की खूप पाऊस पडतो बघा त्या साईडला.
त्या
हे बघा या साईडला बघा हा रस्ता आहे, हा वाईट दिसतोय तुम्हाला,
हा नाही इथं ही झापडी तुमची
हा वाईटवाला आहे ना, तो मंडळी मुंबई गोवा हायवे
तिथं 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 दिसते हे बी इथे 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 इथे.
आणि मोठी सावित्री नदी. हे बघा ह्या साईडला, ह्या साईडला गाव आहेत मंडळी. ह्या साईडला चिंबावे, सव, गोटे, कोसबी. ह्या साईडला आपला रावडळ आहे, वामने, सापे, नडगाव, आंबवली, एवढे सर्व माणसं आपल्या महाड शिखरावरती येतात मंडळी.
4 ते 8 गावांना जोडणारा एक डोंगर हा.
हां हां बरोबर, 8 गाव आहेत ना आपल्या इथं.
हो, 8-9 गाव आहेत
तर मंडळी 8 गाव आहेत आपली इथं, 8-9 गाव आहेत त्यातले. बघा सर्व वरती आज आलेत महाडच्या एकदम वरती शिखरावरती. चला निघूया आता आपण.
मुठवलीपर्यंत अगदी. हा मेन डोंगर आहे मधला.
हां एकच एकदम उंच डोंगर हा इथला आहे. तर सर्व गावातले मंडळ आलेत, अर्धी अर्धी मुठवले, मुठवलीवरनं आलेत, सवरनं आलेत, कोसबीवरनं आलेत, गोठे गावातून आलेत, रावडलवरनं आपली मंडळी आलीत, वामने, सापे, तुडीलवरनं पण आलेत.
तुडील
समोरचे जे गाव आहे आपलं तिकडून पण आपली मंडळी आलीत. आणि इकडे बघा मंडळी खो खो चाललाय कधीपासून, यांची मजा आहे एक नंबर. हे जास्त मजा करतात मंडळी इकडे. मुठवलीवर आहेत, मुठवलीवरनं आलेत. हे बघा हे सर्व मोठेल्यावरून आले. आणि हे बघा आपली मंडळी बघा तिकडे आहेत अर्धी आणि अर्धी इकडे आहेत. चला तर निघालेत आपण, वरती गेलो तो. तर बघूया आपल्या पोरांकडे जाऊया जरा, आपण बघूया काय करतायत. तर मंडळी क्रिकेट खेळून झालं, आता कबड्डी खेळतोय. बाकीचे सर्व मंडळी कबड्डी खेळतायत, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, तर अर्धे इकडे आहेत, अर्धे इकडे आहेत. बघा चालू आहे. हा आणखी आपला आधी कबड्डी खेळतात इकडं. एकदा इकडे सागर गेला, आता रेड करतोय सागर. चला मंडळी 4:30 वाजलेत, निघूयात आपण घरी निघालोय. तर 4:30 वाजले, आता आपण घरी निघालोय. बघा आपले सर्व पोरं इकडे आहेत. हे बघा हाल बघा काय एकेकांचे, सर्व चिखलांनी मागलेत. इकडे पण अर्धे मंडळी खेळत आहेत. तर आता आपण घरी निघालोय, 4:30 वाजलेत. मजा आली, खूप एन्जॉय केलं सर्वांनी. बघा अर्धे मंडळी इकडे पण खेळतात अजून, तुम्ही बघू शकता. बघा समोर बघा अर्धे इकडे अजून खेळतायत. हे बघा ह्यांची बघा इकडे तर खूप मजा आहे.
फ्रेश वगैरे झालो, आता आपण निघालोय, खाली निघालो. आता आम्ही खालती निघालोय. हे बघा इकडे आणि ह्या साईडला थोडं जरा असं पाणी पियायचं इकडे, तिकडे आपण जरा फ्रेश वगैरे झालोय आणि आता आपण निघालोय. घरची वाट पकडली मंडळी, मस्त एन्जॉय केलं, खूप मजा आली. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ हा नक्की कमेंट करून सांगा मंडळी. आता आपल्याला बाकी आहे प्रवास आपला. तर मंडळी जेव्हा आपण आलो शिखरावरती, ही तार बघा इथे, तर मंडळी आपण असं डायरेक्ट वर चढलो आणि डायरेक्ट आपल्याला खालती उतरायचं डायरेक्ट असं. हे बघा आपल्याला उतरायचं खालती, चला डायरेक्ट खालती.
आलो आलो.
आता आपण सरळ वर चढलो, डायरेक्ट सरळ खालती उतरायचं. तर मंडळी बघा आम्ही कुठून आलो हे बघा, ह्या बघा आपला राहुल मांडवकर बघा इथून आलो. असा एकदम असा रस्ता आहे वरती, इथून असं खालती आलोय. चप्पल सरकते, पाय सरकते त्या गवतातून, पाऊस पडला होता ना. हे बघा हवा बघा इथे सुटले इकडे. आणि ते बघा आपले गावं दिसत आहेत. आलो आता. हे बघा, हे बघा साहिल, गाजर असा साहिल येतोय. इथून आलो आपण, एकदम उभा डोंगर असा. आणि तसं आपण सेम खालती आता परत उतरायचं आहे. रस्ता एकदम खतरनाक रस्ता आहे.
ती कोणाची चप्पल रे अशी? आपली चप्पल बॅगेत असते.
तर मंडळी आपण आता वरतून आलो, शिखरावरतून खालती आलोय. तुम्ही आवाज ऐकू शकता आपण कुठे आलो आता. तर आपल्या कोंडीची इथं आलोय मंडळी. ही बघा आपली कोंडी, ही आपली कोंडी आहे. चला आता जरा आपण त्याच्यामध्ये जरा फ्रेश होऊया, बरं वाटेल. तर मंडळी जेव्हा जेव्हा आपण शिखरावरती जातो तेव्हा आपण कोंडीमध्ये आपण फ्रेश होण्यासाठी नक्की येतो मंडळी. गेल्या वर्षीचा व्हिडिओ पण बघा आपला शिखरावरतीचा, शिखरावरती गेलो होतो तर तेव्हा पण आपण आलोय कोंडीमध्ये आपल्या पोहण्यासाठी. तर चला जरा आपण पोहूया, नंतर भेटूया मंडळी.